नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते. तर आज बघा, आज आपण अशी एक मस्त रेसिपी बनवतोय. तर अगदी ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, शिवाय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आहे, अगदी झटपट होणारी आहे. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. आणि कधीकधी बऱ्याच वेळा भात शिल्लक राहतो बघा, तर आता याच भातापासून थंबनेलला तुम्ही पाहिलं अगदी बरोबर आहे, तर याच भातापासून आज आपण खूप मस्त रेसिपी बनवतोय. तर कधीकधी बऱ्याच वेळा असं होतं, आपला भात शिल्लक राहतो पण क्वांटिटीसुद्धा भाताची बऱ्यापैकी फोडणी घालावं इतपत नसते. तर अगदी थोडी क्वांटिटी असेल तर अशा वेळी बघा हा पर्याय अतिशय योग्य आहे. आणि तितकाच आज माझ्याकडे सुद्धा थोडासा भात शिल्लक होता. तर नेहमी तुम्ही आठवड्यातून एक चार वेळा तर ही रेसिपी नक्कीच बनवाल, इतकी ही सुंदर रेसिपी आहे. तर सुरुवातीला बघा, जी क्वांटिटी आहे भाताची ती एक कपच्या मापानेच मी घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा जो भात आहे तर तो भात बघा आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे. एक कप इतपत मी इथे भात शिल्लक राहिलेला मोजून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. तर अर्धा कप रवा घातलेला आहे. आता रवा इथे जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे दही घालायचं आहे. दोन चमचे दही घालून दोनच चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण दहीसुद्धा आहे त्याच्यामुळे अतिशय जास्त पातळसुद्धा आपल्याला हे बॅटर करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे आपण मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हा रवा याच्यामध्ये भिजवायचा आहे आणि छान आपल्याला बाकीचे सुद्धा जिन्नस याच्यामध्ये घालायचे आहेत. तर त्यासाठी बघा मोठ्या बाउलमध्येच काढून घ्यायचं. आणि अगदी पुरेल अशी पोटभरीची रेसिपी आहे, सर्वांना आवडेल अशी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. काढून घेतलेलं जे मिश्रण होतं तर ते बघा बाउलमध्ये या पद्धतीनं छान फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं छान फेटून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी बघा रवा भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं साईडला ठेवून दिलं. आणि इथे बघा आपल्याला एक छोटीशी चटणी करून घ्यायची आहे सोबत खाण्यासाठी. त्यासाठी बघा इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेत, दोन चमचे इथे मी फुटाण्याची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर त्याची चटणी आवडत असेल तर ती सुद्धा तुम्ही नक्की बनवू शकता. आणि मिरची घातलेली आहे, लसूण पाकळ्या घातलेत, दोनच मिरची वापरली आहे मी आणि लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत.
तीन ते चार आणि सोबतच कोथिंबीर घालून पाणी घालून छान बघा इथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ही चटणी इथे आपली तयार झालेली आहे. आता ही एका छोट्याशा कटोरीमध्ये काढून घेऊया आपण. आणि आपण याच्यासाठी लागणारी पुढची बघा याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून बघा ते सर्व मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढे बघा या चटणीवरती घालण्यासाठी जी फोडणी आहे ती करून घेऊया. तर त्यासाठी दोन चमचे तेल फोडणी पात्रात घातलेलं आहे. मोहरी घालायची आपल्याला एक चमचा, त्याच्यानंतर कढीपत्ता घातला हिरवागार छान असा आणि एक पाव चमचा इतपत इथे मी बघा हिंग घातलेला आहे. आता ही फोडणी आपल्याला बघा याच्यावरती घालायची आहे. त्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घालायचं आहे आपल्याला आणि नंतर ही फोडणी बघा याच्यावरती ओतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं. इथे बघा आपली चटणी छान तयार झालेली आहे. अगदी झटपट. आपल्याकडे नारळ जरी नसेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीची चटणी बनवू शकता. खूप छान लागते याच्यासोबत खाण्यासाठी बघा. आता इथे बघू शकता एक पाच मिनिटानंतर बघा छान अगदी रवासुद्धा फुललेला आहे. थोडंसं पातळ होतं मिश्रण, पण आपल्याला जास्तसुद्धा पातळ करायचं नाही मिश्रण किंवा दाटसरसुद्धा ठेवायचं नाही. इथे छान रवा भिजल्यामुळे बघा छान दाटसरपणा आलेला आहे. आता इथे आपल्याकडे जेवढ्या पण भाज्या असतील तर तेवढ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. अगदी नसल्याच तरीसुद्धा आपल्याकडे कांदा टोमॅटो तर असतोच असतो. कांदा टोमॅटो इथे मी घातलेला आहे बघा. एक कांदा मीडियम साईजचा बारीक कट करून, टोमॅटो एक मीडियम साईजचा बारीक कट करून घातला आहे. काही कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली आहेत कट करून, त्याच्याने छान चव येते. आणि सोबतच मिरच्या घातलेत, दोन मिरच्या घातलेल्या आहेत बघा बारीक, अगदी एका मिरचीचे चार भाग करून असं छान बारीक करून घातलेलं आहे. आणि सोबतच भरपूर सारी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मस्त फेटून घ्यायचं, म्हणजे छान अगदी हलकं होतं मिश्रणसुद्धा बघा. आणि दही घातल्यामुळे खूप छान चव येते पदार्थाला. तर अशा पद्धतीने इथे मिश्रण तयार करून साईडला ठेवून देऊया. आणि पुढे बघा आपल्याला आप्पे पात्र घ्यायचं आहे. आप्पे पात्र छान गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. सर्व याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे, बघू शकता. आता बघा आपल्याला इथे एक इनोची पुडी लागणार आहे. तर इथे आता याच्यातील संपूर्ण पुडी आपल्याला याच्यामध्ये ओतायची नाही, फक्त याच्यातील अर्धा चमचा इतपत आपल्याला इनो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इनो घालून घेतला, वरतून अर्धा चमचा पाणी टाकलेलं आहे आणि छान आपल्याला मस्त हे फेटून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस जेव्हा आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवतो तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचा आहे. त्याच्या अगोदर इनो घालून ठेवू नका, कारण इनो पटकन ॲक्टिव्ह होतो. मग जर आपल्याकडे आप्पे पात्र गरम नसेल तर तर इतकासा आपला छान असा मस्त जाळीदार आप्पे आपल्या इथे तयार होणार नाही किंवा पदार्थ जो बनवणार आहे तो छान जाळीदार होणार नाही. त्यासाठी आपल्याला छान आप्पेपात्र गरम करून मगच आपल्याला याच्यामध्ये इनो घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा लगेच आपल्याला हे सर्व बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरतून झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अतिशय छान पद्धतीनं मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता मस्त वरतून सुद्धा बघा आप्पे मस्त फुललेले आहेत, फुगलेले आहेत. आता आपल्याला हे पलटी करून अगदी दुसऱ्या बाजूनी सुद्धा छान बघा भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याच्यावरती झाकण वगैरे ठेवण्याची काहीच गरज नाही. एक बाजू पूर्णपणे छान भाजून घेतली तशीच दुसरी बाजूसुद्धा पलटी करून भाजून घेऊयात. तोपर्यंत मला तुम्ही सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि आपला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि छानसे कमेंटसुद्धा करा, म्हणजे आपल्या आणि कुठून तुम्ही माझे व्हिडिओ पाहता ते सुद्धा आवर्जून कमेंटमध्ये लिहिलात तर खरंच खूप भारी वाटेल. म्हणजे एक अंदाज येईल की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोचलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा इथे बघू शकता आता आपले आप्पे अगदी दोन्ही साईडनी छान असे मस्त फुललेले आहेत आणि हे आता सर्व आप्पे आपण या पद्धतीनं काढून घेतलेले आहेत. आता दुसरी बॅचसुद्धा अजून एक तयार होणार आहे, तर ती बॅचसुद्धा या पद्धतीनंच मी बनवून घेते. आता इथे मस्त अगदी बघा जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहेत. सर्व आप्पे इथे या पद्धतीने बघा बनवून घेतलेले आहेत. सोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा आपली रेडी आहे आणि अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. अगदी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा तुम्ही नक्कीच हे आप्पे बनवू शकता. मुलांना आवडणार, मोठ्यांना आवडणार आणि मेन म्हणजे मऊसूत, आतून जाळीदार आणि खूप छान चवीला दही घातल्यामुळे होतात. तर टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि अशा पद्धतीचे आप्पे इथे बघू शकता, एक मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे. आतून खूप छान जाळीदार तयार झालेले आहेत, अगदी गरम आहेत, वाफसुद्धा येते बघा. या अशा पद्धतीचे नक्कीच तुम्हीसुद्धा आप्पे बनवा. कशी वाटली रेसिपी ते मात्र जरूर मला कमेंटमध्ये कळवा. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आपली ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्र आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या. आशा करते आजची रेसिपी आवडली आहे. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.